नमस्कार मित्रांनो, आजची कथा भुताची शाळा. कथेला आता सुरुवात. महाराष्ट्रामधील आपल्या कोल्हापुरामध्ये ही शाळा होती. ही शाळा इंग्रजांच्या काळात बांधली गेली होती. या शाळेचे बांधकाम होऊन आज जवळपास 40-50 वर्षे झाली होती, तरीसुद्धा शाळेची इमारत ही भक्कम उभी होती. पण आता काळानुसार त्या शाळेची संपूर्ण कौलं तुटून खाली पडली होती. शाळेच्या भिंती शेवाळल्या होत्या. शाळेच्या दाराखिडक्यांना जाळ्या झाल्या होत्या. शाळेच्या आजूबाजूला दाट झाडे उगली होती. एकूणच ती शाळा एकदम भयंकर दिसत होती. आणि आता त्याच शाळेच्या बाजूला एक नवीन शाळा बांधण्यात आली होती. आता तुम्हा सर्वांच्या मनात एक विचार आला असेल की एवढी मजबूत ऐसपैस पौराणिक शाळा सोडून नवीन शाळा कशाला? तर थांबा, तुम्हाला त्यामागचं कारण सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी रमेश. मी मागेच kolhapur पोलीस खात्यातून रिटायर झालो आहे. तुम्ही ज्या भूताच्या शाळेची गोष्ट ऐकताय ती शाळासुद्धा माझीच आणि ते गावसुद्धा माझंच. आणि त्या शाळेला भूताची शाळा असं का म्हणतात हे आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. मी आज जी काही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती माझ्या डोळ्यासमोर घडलेली आहे. तर ऐका. काळ होता 1980चा. तेव्हा मी जेमतेम 10-12 वर्षाचा होतो. तेव्हा आमच्या वर्गाला एक गुरुजी शिकवत होते. त्या गुरुजींचं नाव तुपे गुरुजी. तुपे गुरुजी हे आमच्या गावाच्या बाजूच्या वाडीत राहायचे. तिथून ते रोज त्यांच्या ॲटलासच्या सायकलीवरून आम्हाला शिकवण्यासाठी यायचे. ते गुरुजी मला भरपूर आवडायचे आणि ते मलाच नाही तर आमच्या शाळेतील प्रत्येक मुलाला आवडत होते. त्यामागचं कारण म्हणजे त्यांचा छान स्वभाव, त्यांची शिकवण्याची पद्धत, मुलांसोबत वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत. त्यांचा स्वभाव शांत, साधा, सरळ होता. तुपे गुरुजी कधी कोणत्या लहान मुलाला सुद्धा मागे सर म्हणाले नव्हते. एकूणच तो माणूस एका चांगल्या व्यक्तिमत्वाचा होता. पण हा त्यांना खोटं बोललेलं, खोटं वागलेलं बिलकुल आवडायचं नाही. पण त्यांचा हाच स्वभाव एक दिवशी त्यांचा जीव घेईल असं मला वाटलं नव्हतं. तर झालं असं, आमच्या गावामध्ये रंगाभाऊ नावाचा एक माणूस राहत होता. तो राजकारणी होता. राजकारणात मुरला होता. राजकारण त्याचं जीव की प्राण असं होतं. त्याच्या हातात बऱ्याच काळ झालं सत्ता होती. पण रंगाभाऊचा स्वभाव हा स्वार्थी, वाईट, दुष्ट असा होता. राजकारणात एका मतासाठी कोणाचा पण मुडदा पाडेल इतकं धाडस त्याच्यात होतं. त्या काळचा तो गावातलाच नाही तर आमच्या इथल्या पंचक्रोशीतला डॉन होता.
आता वळूया थेट मुद्द्याकडे. तर झालं असं, एक दिवशी संध्याकाळी 6 वाजता आमची शाळा सुटली. घंटा जोराने वाजला. आम्ही सर्वांनी आमचं सगळं साहित्य आवरलं आणि वर्गाबाहेर पडणार इतक्यातच वर्गात तुपे गुरुजी आले. गुरुजींनी आम्हाला थांबवलं आणि आम्हाला सूचना देऊ लागले. गुरुजी म्हणाले, मुलांनो, उद्या ग्रामपंचायतीचा इलेक्शन आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना उद्या सुट्टी आहे. असं ऐकताच आम्ही सर्व मोठ्याने ओरडू लागलो आणि गुरुजींचा निरोप घेत आम्ही शाळेबाहेर पडलो. उद्या सुट्टी होती त्या कारणे आम्ही सर्व एकदम आनंदात होतो. आता गुरुजींनीसुद्धा शाळेला टाळा लावून त्यांच्या घराकडे जाऊ लागले. आता तो दिवस संपला. आता दिवस उजाडला तो इलेक्शनचा. गावातली सगळी लोकं पारावरती बसली होती, पण आम्ही सर्व लहान मुले माळावर खेळायला गेलो होतो. तिथे आम्हाला दिसलं की गुरुजी सायकल घेऊन आमच्याकडे येत आहेत. हे बघून आमच्या मनात आलं की आज तर सुट्टी आहे, मग गुरुजी इथे काय येत आहेत? इतका विचार करेपर्यंत आता गुरुजी आमच्या जवळ येऊन पोचले. गुरुजी धापा टाकत होते आणि ते धापा टाकत टाकत आम्हाला म्हणाले, मुलांनो, आत्ताच्या आत्ता गावात जावा. तुमच्या आईवडिलांना, सर्व पालकांना आणि गावकऱ्यांना गोळा करा आणि तडकाफडकी आपल्या शाळेत घेऊन या. माझं त्यांच्याकडे काम आहे. इलेक्शन दुपारी 2 वाजता सुरू होणार होतं आणि गुरुजींची आमची भेट 10-10:30च्या दरम्यान झाली होती. गुरुजींचा आदेश ऐकताच आम्ही सर्व मुलं घराकडे पळत सुटलो. घरी पोचलो आणि आमच्या आईवडिलांना तसेच गावकऱ्यांना घेऊन शाळेकडे रवाना झालो. आता जवळपास अर्ध्याला वर गाव शाळेच्या मैदानात उभं होतं. गुरुजी सर्वांच्या समोर उभे होते. गुरुजींनी सर्व गावकऱ्यांकडे बघत आता बोलायला सुरुवात केली. ते बोलू लागले, गावकऱ्यांनो, मी तुमच्या गावातला नाही, म्हणून जे काही मी बोलणार आहे ते तुम्हाला बोलण्याचा आणि सांगण्याचा माझा बिलकुल अधिकार नाही. परंतु मी या गावात तुमच्या मुलांना शिकवतो, त्यांना ज्ञान देतो, त्यामुळे याचा परिणाम त्यांच्यावर होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला काल घडलेली घटना सांगतोय. तर ऐका. काल मी 6:30 वाजता शाळा बंद केली आणि मी माझ्या वाडीकडे जात होतो. तेव्हा मी तुमच्या गावाच्या वेशीवरती पोचतो आणि मला एका माणसाचा मोठ्याने ओरडतानाचा आवाज येतो. म्हणून मी सायकल तिथे ठेवतो आणि काय झालंय बघायसाठी त्या झाडीमध्ये शिरतो. तर मला तिथं दिसतं की तुमच्या गावचा रंगा म्हणजे रंगाराव एका माणसाचा खून करताना दिसतो. रंगासोबत तेव्हा त्याची 2-4 टवाळखोर पोरंसुद्धा होती. आता तुम्हीच मला सांगा, तुमच्या गावची ग्रामपंचायत ही दरवर्षी रंगाच्या हाताखाली असते.
आता अशा तुम्ही खुनी माणसाला जर सत्तेमध्ये ठेवाल तर तुमच्या गावचा विकास कसा व्हायचा? बरं, विकास राहू दे बाजूला, पण तुमच्या पोरांकडे बघितलंय? या निष्पाप पोरांच्या मनावर त्याचा किती मोठा परिणाम होईल. गावकऱ्यांनो, रंगाचं हे कृत्य जर आता तुम्ही थांबवलं नाही तर उद्या तुमच्याच कोणाचा तरी मुलगा रंगा व्हायला सुद्धा कमी होणार नाही. आता गुरुजी जवळपास 15-20 मिनटं झाली गावकऱ्यांना समजवत होते. तसं गुरुजींचं आणि रंगारावचं कसलंच वैर नव्हतं, परंतु मी तुम्हाला आधी म्हणालो होतो की गुरुजींचा स्वभाव हा प्रामाणिक आणि खोटं बोलण्याप्रती, खोटी कृती करण्याप्रती भरपूर रागीट होता. आता सगळे गावकरी आपापल्या घरी गेले आणि गुरुजीसुद्धा त्यांच्या सायकलीवर बसून त्यांच्या घरी गेले. त्या दिवशी गावात इलेक्शन झालं, पण काही कारणामुळे त्याचा निकाल 2 दिवसानंतर लागणार होता. 2 दिवस उलटले, निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये असं कळालं की गेले कित्येक वर्ष ग्रामपंचायत मुठीत ठेवणारा रंगा याच्या हातातून आता ग्रामपंचायत सुटली होती. आता दुसरा दिवस उजाडला. आम्ही सर्व मुलं शाळेमध्ये गेलो. गुरुजी वर्गामध्ये आले आणि रोजसारखं ते आम्हाला फळ्यावर शिकवू लागले. आता हे सर्व सुरू होतं इतक्यात दरवाजातून आतमध्ये रंगा आणि त्याची टवाळखोर 2-4 मुलं आली आणि रंगाच्यात आणि गुरुजींच्यात आता बाचाबाची सुरू झाली. रंगा एखाद्या रानरेड्यागत गुरुजींच्या अंगावर जात होता, पण गुरुजी हे शांतपणे रंगासोबत बोलत होते. ते रंगाला त्याची चुकी सांगत होते. अचानक रंगाचा राग अनावर झाला. त्याने त्याच्या इजारीला खवलेला रामपुरी चाकू बाहेर काढला आणि खपकन गुरुजींच्या उजव्या कुशीत घातला. गुरुजी मोठ्याने ओरडले आणि आता तो प्रसंग बघून आम्हीसुद्धा मोठ्याने ओरडू लागलो. तेवढ्यात रंगाचा एक पोरगा आमच्या पुढ्यात आला आणि आम्हा सर्व मुलांना, गप्प बसा रे, नाहीतर तुमच्या पण पोटात सुरा घालीन असं म्हणाला. हे बघून आम्ही सर्व गप्प झालो आणि वर्गाच्या एका कोपऱ्यात सगळी मुलं एकत्र घट्ट झालो आणि वर्गाच्या एका कोपऱ्यात सगळेजण येऊन गप्प बसलो आणि पुढे होणारं कृत्य पाहू लागलो. ते पाहण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणता पर्यायसुद्धा नव्हता. आता रंगा अण्णा आणि त्यांची 2-4 मुलं हे गुरुजींना बेदम मारत होते, पण गुरुजीसुद्धा काही कमी नव्हते. ते सुद्धा आम्हाला सतत व्यायामाचे धडे द्यायचे आणि त्याचाच एक डेमो आम्हाला तिथे दिसला. गुरुजींनीसुद्धा रंगा अण्णाला आणि त्यांच्या 2-3 पोरांना उचलून आपटाय सुरुवात केली. पण इतक्यात अचानक मागून रंगा अण्णाचा एक मुलगा खुर्ची घेऊन गुरुजींच्या अंगावर धावून गेला आणि त्याने ती खुर्ची गुरुजींच्या पेकाटात जोरात फोडली.
गुरुजी इवळत दोन गुडघ्यावर खाली पडले. आता रंगाच्या एका पोराने धारदार कोयता बाहेर काढला आणि तो गुरुजींच्या पोटावरून फिरवला. त्या कोयत्याचा वार इतका आतमध्ये गेला की त्या एका वारामध्ये गुरुजींचा आतडी कोतळा बाहेर लोंबू लागला. हे सगळं बघून वर्गातली सगळी पोरं थरथरू लागली होती. पण आम्हा सर्वांकडे गप्प बसण्याव्यतिरिक्त कोणता पर्यायसुद्धा नव्हता. आता रंगाने मगाशी गुरुजींच्या उजव्या कुशीत घातलेला चाकू बाहेर काढला आणि तोच चाकू गुरुजींच्या गळ्यावरून फिरवला. त्यासुद्धा चाकूचा वार इतका खोलवर गेला होता की त्यामध्ये गुरुजींचा अर्धा गळा कापला गेला होता. आता हे सर्व करून आता रंगा आणि त्याची 4-5 पोरं वर्गातून बाहेर पळत सुटले. गुरुजी आता खाली पडले होते. सगळी मुलं घाबरून वर्गाच्या बाहेर धावत सुटलो. पण मी बघितलेला तो गुरुजींचा चेहरा किंवा गुरुजींचा संपूर्ण देह हा मी आजपर्यंत कधीच विसरलेलो नाही. तडपडणारे पाय, आतडी कोतळा बाहेर आलेले पोट आणि चिरचिर करून रक्ताच्या पिचकाऱ्या उडणारा गळा. आता आम्ही सर्व पोरं गावामध्ये पळत गेलो. सगळ्या गावकऱ्यांना गोळा केलं आणि शाळेकडे घेऊन निघालो. गावकऱ्यांनी जेव्हा गुरुजींचा देह बघितला तेव्हा ते सुद्धा थरथर कापू लागले होते. गावातल्या एकन एक माणसाला सुद्धा माहीत होतं की हा खून रंगाभाऊनं केलाय, परंतु रंगाभाऊच्या विरोधात साक्ष देणं कोणालाच जमत नव्हतं. त्यासाठी कोणच पुढं येत नव्हतं. पोलिसांचा पंचनामा झाला आणि रंगा सुखरूप सुटला, कारण त्याच्या विरोधात एकसुद्धा पुरावे सापडले नाही. आता ही सर्व घटना होऊन 7 दिवस झाले होते आणि आता दिवस उजाडला होता तो म्हणजे 8वा. वाळवण घालायला गेलेल्या एका बाईला शाळेच्या पटांगणात रंगा आणि त्याच्या त्याच 4-5 पोरांचा मृतदेह पडलेला आढळला. आता सगळे गावकरी ती घटना बघायला शाळेच्या पटांगणात गेले होते. पोलीससुद्धा आले होते आणि मी सुद्धा तिथेच होतो. मी गुरुजींचा शाळेत पडलेला मृतदेह स्वतःच्या डोळ्यानं बघितला होता, पण गुरुजींच्या मृतदेहापेक्षा हजार पटीने जास्त भयानक रंगा आणि त्याच्या 4-5 पोरांना मारलं होतं. आता ते इतक्या भयंकर प्रकारे मारलं होतं की मी तुम्हाला ते शब्दात सांगूही शकत नाही. आता ते कोणी केलं, कधी केलं, कसं केलं हे कोणालाच माहीत नाही. आज ती घटना घडून जवळपास 45 वर्षे झालेत, पण आजसुद्धा कोणाला कळालेलं नाही की रंगा आणि त्याच्या पोरांना नक्की मारलं कोणी. हां, आता बऱ्याच गावकऱ्यांचं मत असं आहे की रंगा आणि त्याच्या पोरांना गुरुजींच्या भूतानं मारलंय, तर काही जणांचं मत रंगाला त्याच्याच कोणीतरी वैऱ्याने मारलं असेल. पण रंगाला अशा प्रकारे कोणी मारेल इतकी धमक अख्ख्या पंचक्रोशीत कोणाला नव्हती.
तर ही सर्व घटना घडली. त्यानंतर आम्ही जवळपास 7-8 महिने कोणच शाळेत गेलो नाही. लोक म्हणतात की शाळेमध्ये गुरुजींचं आणि रंगाचं भूत फिरतं आणि ते कोणाला जिवंत सोडत नाही. शाळेजवळ राहणाऱ्या बऱ्याच जणांनी असं वक्तव्य दिलं आहे की रात्रीचं कोणातरी माणसांचं ओरडण्याचा आवाज त्यांच्या घरापर्यंत येतो. शाळेत कोणाची तरी बाचाबाची होते असं ऐकू येतं. या घटनेमुळे ती शाळा पुन्हा बंदच पडली आणि त्या घटनेनंतर 7-8 महिन्यात सरकारी एका योजनेमार्फत आमच्या गावाला शाळा बांधून देण्यात आली आणि आम्ही त्या शाळेमध्ये जाऊ लागलो. पण हा, रोज शाळेत जाताना आमचे घरचे आम्हाला सांगत असत की पोरांनो, काहीही झालं तरी तुमच्या जुन्या शाळेकडे बघायचंसुद्धा नाही. आणि अशा प्रकारे एकेकाळी आमची सुख असणारी शाळा आज भूताची शाळा म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा.